छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचली आहे. येत्या 7 तारखेला मतदान होणार असून सर्वच प्रमुख पक्षांकडून प्रचाराचा जोर वाढवण्यात आला आहे. भाजप, शिवसेना तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत यांच्यासह विरोधकांनीही जिल्ह्यात प्रचारसभा, पदयात्रा आणि नेते मंडळींचे दौरे वाढवले आहेत.
भाजप शिवसेना युतीकडून एकसंध रणनीती आखत उमेदवारांच्या प्रचारावर विशेष भर दिला जातोय. केंद्रीय आणि राज्य पातळीवरील नेते प्रचारासाठी जिल्ह्यात दाखल होत असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. दुसरीकडे विरोधी पक्षांकडूनही सत्ताधाऱ्यांवर टीका करत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. निवडणुकीनंतर जिल्हा परिषद अध्यक्षपद कुणाच्या हाती जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजप शिवसेना युती बहुमत मिळवल्याचा दावा करत असून अध्यक्षपदावर आपलाच उमेदवार बसविण्याची तयारी सुरू आहे. मात्र विरोधकांकडूनही कडवी टक्कर मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. बहुमत मिळवण्यासाठी पक्षाकडून मतदारसंघनिहाय समीकरणे तपासली जात असून अपक्ष आणि छोटे गट निर्णायक ठरू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. निवडणूक निकालानंतर घडामोडींना वेग येणार हे निश्चित आहे. नव्या जिल्हा परिषद इमारतीत सत्तेची सूत्रे कुणाच्या हाती जाणार हा प्रश्नही राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय. निकालानंतर सत्ता स्थापनेसाठी हालचालींना वेग येणार असून अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदासाठी जोरदार लॉबिंग पाहायला मिळण्याची शक्यता आहे. एकूणच जिल्हा परिषद निवडणुकीमुळे छत्रपती संभाजीनगरचं राजकीय वातावरण तापलं असून 7 फेब्रुवारीच्या मतदानानंतर चित्र स्पष्ट होणार आहे.